नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे, सून नव्हे मुलगी आहे. ही कथा. सकाळची कोवळी ऊन अंगणात उतरली होती. तुळशी वृंदावनाजवळ रेखा वहिनी रोजच्या सवयीप्रमाणे रोज रांगोळी काढत होत्या. त्यांच्या हातातली रांगोळी आज जरा जास्तच सुंदर दिसत होती. कदाचित आजचा दिवस तसाच खास होता. आज त्यांच्या घरात लक्ष्मी येणार होती. नववधू म्हणून नाही, तर त्यांच्या आयुष्यातील नवी मुलगी म्हणून. त्यांना एकुलता एक मुलगा होता. पण समाजाला हे सांगणं तितकं सोपं नव्हतं. रेखा वहिनीचं घर गावातलं जुनं प्रतिष्ठित घर. नवरा शंकरराव देशमुख, सरळमार्गी, कडक स्वभावाचे, पण मनाने हळवे. एकुलता एक मुलगा अभिजित, शहरात शिकलेला इंजिनियर, आई-वडिलांचा आधार. अभिजितचं लग्न ठरलं तेव्हा सगळे आनंदात होते. पण जेव्हा कळलं की मुलगी शहरातली, स्वावलंबी, नोकरी करणारी आणि थोडीशी स्पष्ट व्यक्ती आहे, तेव्हा काहींच्या भुवया उंचावल्या. आजकालच्या मुली घर सांभाळतात का, असं लोक म्हणायला लागले. त्यानंतर सून म्हणजे घरची लक्ष्मी असते, पण हिला काय कळणार, अशा कुजबूज सुरू झाल्या. मुलीचं नाव होतं अनया. लग्न झालं, सासरी आली आणि उंबरठा ओलांडताना अनयाच्या डोळ्यात थोडीशी भीती होती, पण थोडी उत्सुकता पण होती आणि थोडं स्वप्नवत प्रेम. तिने ठरवलं होतं, आपण या घरात जुळवून घ्यायचं, पण स्वतःला हरवायचं नाही. त्यानंतर पहिल्याच दिवशी सकाळी ती लवकर उठली, स्वयंपाकघरात गेली तर पाहिलं तर रेखा वहिनी आधीच तिथे होत्या. "आई, मी मदत करू का?" त्या एका शब्दाने आई रेखा वहिनी क्षणभर थबकल्या. "आई?" त्यांनी मनातल्या मनात पुटपुटलं. इतक्या सहज त्या हसल्या, "हो, कर ना. मग चहा टाकू का?" त्या दिवसापासून अनयाने घरात स्वतःला लादलं नाही. त्यानंतर पण मागेही राहिली नाही. तिने स्वयंपाक शिकला आणि घरातल्या पद्धतीही समजून घेतल्या. पण त्याचबरोबर स्वतःची नोकरीही सुरू ठेवली. सुरुवातीला शंकररावांना ते आवडत नाही. घरात सून आहे, बाहेर काम कशाला? बाबा, अनयाला तिचं काम आवडलं, ती सांभाळेल सगळं, असं अभिजित म्हणायचा. पण शंकरराव गप्प बसायचे.
एकदा गावातल्या लग्नाला काही बायकांनी अनयाला विचारलं, काय गं, सकाळ संध्याकाळ ऑफिस करून घरकाम कसं सांभाळतेस? त्यानंतर अनया शांतपणे हसली आणि सासूबाई सोबत असतील तर काहीच अवघड नसतं, असं ती म्हणली. त्या वाक्यात रेखा वहिनीचा जीव अडकला. हळूहळू रेखा वहिनी आणि अनया यांच्यात एक वेगळंच बॉन्डिंग व्हायला लागलं. एक वेगळंच नातं तयार झालं. सून सासूचं नव्हे तर आई मुलीचं. अनयाने रेखा वहिनीला मोबाईल वापरायला शिकवलं. व्हिडिओ कॉल, फोटोज, मेसेज सगळं शिकवलं. रेखा वहिनी पहिल्यांदाच आपल्या माहेरच्या बहिणीशी व्हिडिओ कॉलवर बोलल्या तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणीच आलं. माझ्या मुलीने शिकवलं, असं त्या म्हणायला लागल्या. त्या अभिमानाने बायकांना सांगायला लागल्या. एकदा अनया ऑफिसमधून उशिरा आली, थकलेली, निराश. रेखा वहिनींनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि काय झालं गं, असं तिला विचारलं. तेव्हा तो प्रश्न ऐकून अनया रडायला लागली. आई, आज बॉसनी सगळ्यांसमोर बोलून दाखवलं की रेखा वहिनींनी तिला जवळ घेतलं. त्यानंतर सोड गं, तू माझी मुलगी आहेस ना, उद्या पुन्हा उभी राहशील, असं त्या म्हणाल्या. त्या रात्री अनयाने आपल्या आईला फोन केलाच नाही. तिला सासरीच आई मिळाली होती. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. एक दिवस शेजारणीने रेखा वहिनींना थेट विचारलं की इतकं डोक्यावर का घेता सूनबाईंना? रेखा वहिनी शांतपणे म्हणाल्या, कारण ती माझी सून नाही तर ती माझी मुलगीच आहे. मी तिला सून समजतच नाही. त्या वाक्यात इतकी ताकद होती की समोरची बाईसुद्धा गप्प झाली. काळ पुढे सरकला आणि अनया आई झाली. रेखा वहिनी आजी झाल्या. बाळ जन्माला आलं तेव्हा अनयाने बाळ रेखा वहिनीच्या हातात दिलं. आई, तुमच्या मांडीवरच पहिल्यांदा झोपू दे. त्यानंतर रेखा वहिनीच्या डोळ्यातून आसू ओघळले.
देवा, मला दोनदा आई केल्याबद्दल धन्यवाद, असं त्या म्हणाल्या. त्या घरात कधीच सून सून काय करते असा प्रश्न उरलाच नाही. तिथे फक्त एकच ओळख होती, ती सून नव्हे मुलगी आहे अशी. आणि त्या एका बदललेल्या नजरेमुळे एक संपूर्ण घर बदलून गेलं. जर तुम्हाला कथा आवडली असेल, तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि comment करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी, कमेंटमध्ये लिहा तुम्हाला कशी वाटली कथा. धन्यवाद.